धनगर समाजाच्या वतीने देगलूर येथील मदनूर नाक्यावर रास्ता रोको आंदोलन. संघर्ष योद्धा दीपक दादा बोराडे यांच्या उपोषणाला पाठिंबा देत गंगाधरराव भांगे, यशवंतराव खरात नाईक हसनाळकर, आनंद राजुरे यांच्या मार्गदर्शनाखाली धनगर समाजाला एसटीचे आरक्षण मिळावे याकरिता करण्यात आला रास्ता रोको आंदोलन. आज देगलूर येथे धनगर समाजाच्या वतीने मदनूर नाक्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. धनगर समाजाला एसटीचे आरक्षण द्यावे या मागणीसाठी संघर्ष योद्धा दीपक दादा बोराडे यांच्या उपोषणाला पाठिंबा देत महाराष्ट्र सरकार त्वरित निर्णय घेऊन एसटीचे आरक्षण द्यावे याकरिता रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. धनगर समाजाच्या या रास्ता रोको आंदोलनामुळे देगलूर हैदराबाद या मार्गावर काही तास वाहतूक थांबलेली होती. या रास्ता रोको आंदोलनामुळे वाहनांची रांग लागलेली होती. संघर्ष योद्धा दीपकदादा बोराडे यांच्या उपोषणाला पाठिंबा देत गंगाधरराव भांगे यांनी या आंदोलनामागील आपली भूमिका स्पष्ट केली.
धनगर समाजाला एसटीमध्ये आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी या अनुषंगाने आपण देगलूर येथे रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. काय आपली प्रमुख मागणी आहे, काय भूमिका असणार आहे येणाऱ्या काळात?
ऑलरेडी धनगर समाजाला आरक्षण घटनेमध्ये दिलेलंच आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये नमूद केलेलं आहे की ST म्हणजे धनगर समाज हा STमध्येच आहे ऑलरेडी. फक्त त्याची अंमलबजावणी सरकारला करायची आहे. पण सरकारला काय अडचणी आले ते काही कळायला मार्ग नाही. धनगर किंवा धनगड असा जो संभ्रम करून ठेवलेला आहे गव्हर्नमेंटने, ऑलरेडी 8 राज्यामध्ये धनगर समाजाला STमध्ये आरक्षण आहे, फक्त महाराष्ट्रामध्येच नाही आहे. योगी सरकारने सुद्धा परवा UPमध्ये सुद्धा धनगर समाजाला सर्टिफिकेट धनगर म्हणून इश्यू केलेले आहे. म्हणजे मोदी सरकार सुद्धा पॉझिटिव्ह आहे.
भाऊ देवाभाऊ सुद्धा पॉझिटिव्ह आहेत, पण त्यांनी का डिले करायचं हे काही समजायला मार्ग नाही. त्याच्यामुळं धनगर समाज हा संभ्रमावस्थेत आहे. ऑलरेडी आमचं आरक्षण आहे, घटनेनं दिलेलं आहे आणि हे कुणाचं नुकसानकारक नाही किंवा कुणाच्या आम्ही आरक्षणाला धक्का बी लावणार चालल्या. ऑलरेडी घटनेमध्ये दिलेलं आहे आपल्याला. त्या उद्देशानं हे समाज आता इतके वर्ष 70-75 वर्षापासून मागासलेलं राहिलेलं आहे.
आता प्रमुख तुमची काय मागणी असणार आहे? प्रमुख काय मागणी आहे?
आता फक्त म्हणजे आपल्या राज्य सरकारने अधिवेशन बोलवायचं एक दिवसाचं, राज्यपालाकडे म्हणजे पूर्ण निवेदन द्यायचं की बाबा हा धनगर समाज ST मध्ये ऑलरेडी आहे, फक्त त्या अंमलबजावणी, त्या GRची अंमलबजावणी करा म्हणून सर्टिफिकेट काढा, GR काढा, काही करा तुम्ही तुमच्या लेवलला. आणि मग एकदा मोदी सरकारशी बोलून, कारण का सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये पण तुमची सत्ता आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये पण तुमची सत्ता आहे, त्याच्यामुळे दोघांनी जर ठरवलं तर एक दिवसातही हे होऊ शकते. पण आम्ही म्हणतो ठीक आहे, 2-4 दिवसात घ्या तुम्ही. दीपकभाऊ बोराडेंचा आज 15वा दिवस जवळपास उपोषण चालू आहे, त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे ऑलरेडी. जर उद्या जर समजा त्यांच्या प्रकृतीला काही झालं दुर्दैवानं तर संपूर्ण महाराष्ट्र पेटू शकते.